प्रकार झाला, आपल्या गुरुकुलावरती जो हल्ला करण्यात आला, नेमका तो त्याची पूर्ण माहिती कशी आहे, जवळ घ्या.
ते पहिल्या वेळेस दोन वेळेस हल्ला झाला त्यावेळेस आम्ही घरी कुणीच नव्हतो, आम्ही मोहितीला गेलेलो होतो. तर पहिल्यानं शाळातून लेकरं येताना त्यानं वाटामध्ये चौकात मारले एक बार, आणि दुसऱ्या वेळेस पोरं पळून आल्यानंतर गुरुकुलचे पत्र फित्र काढून त्यानं गुरुकुलमध्ये येऊन हल्ला केला. ग्रंथ फिरंथ फेकून दिले, पकवाज फोडले, चार पाच पोरं फ्रॅक्चर आहेत आणि काहीला मुक्का मार आहे, असे ते पोरं हे झाले. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही मोहितीहून आलो. मी मोहितीहून आल्यानंतर
बोला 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 बोला.
मोहितीहून आल्यानंतर मी आल्यानंतर पुन्हा तिसऱ्या वेळेस वापस आले ते.
हं.
तिसऱ्या वेळेस वापस आल्यानंतर मला बाहेर बोलविलं ते ना, बाहेर बो हां हल्ल्याखोरानं बाहेर रोडवर उभा टाकून मला बोलविलं बाहेर.
म्हणजे त्या हल्लेखोरांनीच,
आणि बाहेर बोलविल्यानंतर मी मिटवायचे प्रयत्न केले, हात जोडले, पाय जोडले त्यांच्या पुढे, सगळ्याला विनंती केली, तुम तुमचं लेकरू सांभाळा, आम्ही आमचे लेकरं सांभाळतो म्हणून सण इतकं विनंती करून बी त्यानं काय केलं की एकदम हल्ला माझ्यावर केला. पुन्हा
म्हणजे साधारणतः असे हल्ले हे तीन केले यांनी.
तीन हल्ले केले ते, जाऊ जाऊ जायचं, हा मारायचं आणि पुन्हा परत येऊन मारायचं, इथं दोनदा केलं तसं. आणि तिसऱ्या वेळेस मी आलो म्हणून कळाल्यानंतर पुन्हा माझ्यावर केला, बोलवून घेऊन घरातून बोलवून घेतलं बाहेर आणि पुन्हा मारहाण केली.
आणि आश्रमामध्ये नुकसान काय काय केलं त्यांनी?
पकवाचं फोडलेत, ग्रंथ फेकून दिले ते, पेट्या फोडल्यात, पत्र फाडलेत, ग्रंथ म्हणजे गुरुकुलची नुकसान अशी केली. ग्रंथ सुद्धा समजा ते ना उद्ध्वस्त केलं ते इकडे तिकडे पोरायचे, ते तुकाराम महाराजाचा गाता फिता हे जे आहे ना बरोबर ते ना असं सगळं फेकून दिलता.
टाकून दिले टाकून दिले.
त्या
साधारणतः किती विद्यार्थ्यांना मारहाण झालेली आहे याच्यामध्ये?
कमीत कमी दहा पंधरा विद्यार्थ्याला मारहाण झालेली, तर त्याच्यामधले चार पाच विद्यार्थी फ्रॅक्चर आहेत आणि बाकीचे मुक्का मार आहे. कुणाला गळ्याला मार आहे इथं, कुणाला मांडीला मार आहे, हाताला मार आहे, पाठीवर मार आहे, पाय फ्रॅक्चर आहेत, कुणाच्या अंगठा फ्रॅक्चर आहे.
आणि जे पकवाज वगैरे जे त्यांनी फोडले ते कोणत्या क- साधनाने फोडले, कशाच्या आधारे फोडले?
चाकून फोडलेत पकवाज, त्यांच्याकडे चाकू होते ना त्यावेळेस, म्हणून मी नव्हतो त्यावेळेस, पण ते मुलं सांगायलेत की त्याने चाकून असे पकवाज फाडले म्हणून सर.
हां हां
त्यांच्याकडे चाकू होते, मुलाच्या इथं वार झालेला खून आहेत ना माहित, पण त्यानं कसं हान बचले पोरं समजा कसे इकडे आणि वळलं त्याला, त्याला वळलं त्यानं, ते उली उली लागलेली, नरड्याला लागलेला आहे, कुणाच्या गालाला लागलाय, कुणाच्या छातीला लागलाय वार, पण ते बचले लेकरं तितक्यातून समजा.
ठीक आहे, ठीक. तुम्हाला पण बरीच मारहाण झालेली आहे.
मला मारहाण झालेली, तिघ जण होते माझ्या अंगावर, दोघा जणांना लाकडं होते, तर दोघा जणांचे लाकडं हुकविण्याच्या प्रयत्नात तिसऱ्यानं मला फुटलेली फरशी होती ती फरशी आणून डोक्यात घातली आणि लाकडं जे लागलेत, एक छातीमध्ये मार आहे आणि एक इथं मनगटाला मार आहे इथं हातावर.
ठीक आहे.
ज्यावेळेस माझ्यावर फरशी पडली, डोक्यात वार झाला, त्यावेळेस पोलीसवाले सुद्धा पंचवीस फुटाच्या अंतरावर आलेले होते. दोन पोलीसवाले आले ते पोलीस स्टेशनमधून. हां
त्यांनी काही सोडवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही ते पळून गेले त्यावर पुन्हा ते आले की हे पळून गेले, पण त्यांच्या समोर झालेलं हे सगळं.
ठीक आहे, ठीक
महागालचा माझा जे मार लागला का त्यांच्या समोर लागलेला आहे म्हणायचं.
ठीक
त्यांनाच मला पाठवलं घ्यायला अगोदर दवाखान्यात घेऊन जा म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.